नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आजची अभिमानाची बातमी, आपल्या जळगाव जिल्ह्याच्या बास्केटबॉल संघ राज्यस्तरीय स्पर्धेसाठी रवाना झाला आहे. मंडळी, प्रत्येक खेळाडूंच्या मनात एक स्वप्न असतं, आपल्या गावचं, आपल्या जिल्ह्याचं नाव उंचवण्याचं. अगदी तेच स्वप्न डोळ्यात घेऊन आपल्या जिल्ह्यातील या छोट्या वयातील खेळाडूंनी मेहनत घेतली आणि आता ते राज्यस्तरीय मैदानावर उतरले आहेत. 10 ते 14 सप्टेंबर या कालावधीत सोलापूर येथे महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटनेच्या वतीने 13 वर्षाखालील मुलं व मुलीसाठी आंतरजिल्हा राज्य अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेसाठी आपल्या जळगाव जिल्ह्याचा संघ उत्साहाने रवाना झाला आहे. संघाच्या निवडीसाठी 31 ऑगस्ट रोजी पाचोरा येथे निवड चाचणी झाली होती. कल्पना करा मंडळी, 40 मुले आणि 26 मुली यातून प्रत्येक जण आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी झटत होता. कित्येक तास सराव, घाम, मेहनत आणि चिकाटी या सगळ्यावर आधारित अखेर 12 मुलं आणि 12 मुलींची अंतिम जिल्हा संघ ठरला. या संघाने पाचोरा व जळगाव येथे सराव शिबिर पूर्ण करून आता आत्मविश्वासाने राज्यस्तरावर पाऊल टाकला आहे. प्रशिक्षक जावेद शेख आणि लौकिक मुंदडा यांच्या मार्गदर्शनाखाली या खेळाडूंनी दमदार तयारी केली आहे. मंडळी, या मुला मुलीचे वय अजून लहान आहे, पण त्यांचं ध्येय मात्र खूप मोठं आहे. खेळांच्या मैदानावर त्यांनी दाखवलेली जिद्द, शिस्त आणि मेहनत हे प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. आपल्या जिल्ह्याचा तिरंगा त्यांना राज्यस्तरावर फडकावावा हीच अपेक्षा त्यांच्यामध्ये उद्याचे स्टार खेळाडू घडत आहेत, ज्यांच्याकडे बघून आपल्या पुढच्या पिढी प्रेरणा घेतील. SSMM महाविद्यालय पाचोरा व तालुका सहकारी शिक्षण संस्था तसेच महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रिय प्रेक्षकांनो, आपल्या मुलांच्या हातात बॉल आहे, पण त्या प्रत्येक थ्रो मध्ये आपल्या जळगाव जिल्ह्याचं स्वप्न दडलंय. आपल्या खेळाडूंना राज्यस्तरीय स्पर्धेत झळाळून आपलं नाव मोठं करावं हीच आपली मनपूर्वक प्रार्थना. आरोग्यदूत न्यूजच्या वतीने या सर्व खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा. आणि प्रेक्षकांनो, तुम्हीही या बातमीला जास्तीत जास्त शेअर करून आपल्या खेळाडूंना प्रेरणा द्या. खेळाडू मेहनतीने घडतात, पण त्यांना प्रेरणा मिळते आपल्या टाळ्यातून. म्हणून आपल्या जळगाव जिल्ह्याच्या बास्केटबॉल संघाला शुभेच्छा देताना आरोग्यदूत न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेट्स पाहायला विसरू नका. धन्यवाद.